सांग का झबरे, आता आता काय करायचं? हा आरती झाली म्हणलं आता गणपतीची, आता कुठं जायचं, काय करायचं, कोणतं काम आहे सांग लवकर. आता एक काम करू ना, लोकायले बोलून चालू करून टाकू म्हणलं जेवण करायले. आता स्वयंपाक तर झालाच आहे म्हणलं, हा गणपती जवळचा, तर बोलून चालू करून टाकू का? ठीक आहे ना झबरू, मग कोण जाते म्हणलं बोलवाले? ठीक आहे म्हणतो चेत्या ना जगण्या, तुम्ही दोघं म्हणलं गावामध्ये जा, सगळ्या लोकांना आमंत्रण देऊन दे जेवण करायले, जेवण करायला बोलवलाय म्हणा गणपती जवळ, ठीक आहे ना? झबरू माणसालेच बोलवायचं का बायाले बोलवायचं म्हणलं सोबत? हा का पहिलं म्हणलं माणसाले बोलून देऊ, त्याच्यानंतर म्हणलं बायाले बोलवायला जाऊ. का जगणे का पोट्टी आहे, जास्त दिमाग लावू नको म्हणलं तू स्वतःचा. हा पहिलं का बायाले बोलवते का बी जेवाले, हा का माणसाले बोलवते? तुम्ही जास्त दिमाग लावू नका स्वतः. तुम्ही म्हणलं पहिलं माणसाले बोलवायला चालले जा, हा माणसाचं जेवण झालं का त्याच्यानंतर म्हणलं बायाला बोलवायला जा, ठीक आहे? ओ बेले को नाही तर का बायाले पहिलं बोलून द्या न मग माणसाले बोलवायला जा, उलट नका करता. हा जसं झबरून सांगितलं तसंच करा. हा फालतूची दिमाग लावू नका म्हटलं. हा जा लवकर. हा सगळ्यात पहिलं म्हणलं माणसाला बोलवायला जा. हा तिकडे म्हणलं देवलाल काका, शिवलाल काका, तिकडे म्हणलं शांताराम काका, सरपंच साहेब येले म्हणलं बोलून दे. हा जा लवकर. मारती, अरे काही टेन्शन घेऊ नका, पहिले माणसालेच बोलवतो जेवाले, हा बायला त्याच्यानंतर जात नाही बोलवाले. चालेल ते.
दे ना हो, दे ना, भूक लागली आहे, लवकर जेवण करायला दे, दे लवकर. स्वयंपाक झाला नाही का अजून?
तुम्ही का मॅड झाले का? तुमच्या डोक्यात म्हणलं फरक पडला? आज म्हणलं आपल्या गावात हा गणपती वाशी म्हणलं जेवण आहे ना, तुम्ही आता घरी जेवण करू राहिले, हा तिथं जेवण करायला जाण नाही का?
हो तो आताच नाही आहे गणपती पाशी जेवण, टाइम आहे म्हणलं अजून 1-1.5 घंटा. हा त्याचा स्वयंपाकच व्हायचा आहे, म्हणून म्हणतो थोडेसे पोहे बनवून दे, नाश्ता करून घेतो.
जेवण झालं म्हणलं गणपती बाप्पाचं. हा झबरू म्हणे मग आणि शिवलाल काका कुठे आहे म्हणे, हा जेवण करायला पाठवून देता म्हणे दिले. हा म्हणून म्हणतो आता येईनच म्हणलं पोट्टे जेवण करायला बोलवाले, थांबून जा तुम्ही म्हणलं थोडीशी. काका आमंत्रण आहे म्हणलं गणपती बाप्पाचं, हा जेवण करायला चाल.
आलं का म्हणलं जेवण? का तिथं जाऊन म्हणलं उभं राहा लागन? हा गेल्याबरोबर म्हणलं जेवण करायला भेटन का? हा का म्हणलं पहिलं गावातल्या लोकांना बोलवण, हा त्याच्यानंतर म्हणलं सगळे मिळून म्हणलं जेवण करून तिथं झालं ना जेवण?
शिवलाल काका जेवण तयार आहे गणपती जवळचं, तेव्हा चालू म्हणलं आम्ही बोलवाले. हा सगळ्या गावात बोलवायला सांगितलं झबरून, जा म्हणे लोकांना बोलून द्या म्हणे, पहिलं बायाला नाही बोलावतं म्हणे, माणसाला बोलावतं म्हणे पहिलं. तर चाल म्हणलं लवकर.
पण बे पोट्टे हो, बाया कोण नाही येऊ शकत म्हणलं जेवण करायला. एक पंगत म्हणलं बायाची, एक पंगत म्हणलं माणसाची, जमत नाही का लेको? हा टाइमपास करण्यापेक्षा हा बाया जेवण करते ना माणसाची जेवण करते.
काका झबरून आम्हाला जसं सांगितलं तसं आम्ही सांगू राहिलोय. पहिलं माणसाला बोलवायचं म्हणे जेवण करायला, त्याच्यानंतर म्हणे बायाला बोलवायला जायचं म्हणे. हा तुला चालायचं आहे का जेवण करायला तर चाल, नाही तर मग आम्ही चाललो. चाल रे तिथे येत बसा म्हणलं जेवण करायला, आपलं सांगणं काम होतं, चाल.
काय झालं म्हणलं तुमचं काम, निष्ठा म्हणलं इथून आता निघा निघा लवकर.
पहा म्हटलं होतं ना तुम्हाला, हा काही येता बाबा पोट्टे येणार असा म्हणून जेवण करायला बोलवाले, हा तुम्ही म्हणे नाश्ता करून द्या म्हणे पोह्याचा. जा ना आता, हा आले ना आमंत्रण द्यायला, जा ना आता, तुम्हाला खूपच भूक लागली होती ना, जा लवकर जेवण करून घे जा.
आताच आले ना, आता कुठं पंगत बसली अजून? हा थोडा वेळानं जा लागते. आता तर डायरेक्ट गेलो का म्हणून त्या माय बी म्हणून का तू एवढ्या लवकर आला का म्हणून जेवण करायला? हा सगळे लोक यायचेच आहे, थोडं कसं आरामून गेलो तर बरं राहते.
ठीक आहे, तुम्हाला जेव्हा जायचं आहे तेव्हा जा.
काय झालं हो? बाहेर काय बसले? कोणाची वाट पाहू राहिले?
अहो कोणाची वाट पाहणार आहे मी आता? आता अंदर म्हणलं बसू बसू बोर झालो तर चला म्हणलं बाहेर बसाव. आता म्हणलं ते गणपती बाप्पाची ते फोटी येईन ना जेवण करायला बोलवाले, म्हणून मला आता घराच्या अंदर बसण्यापेक्षा बाहेरच बसलो आहे. आता येईनच म्हणलं ते आमंत्रण द्यायला जेवण करायचं.
तर चला ना मग आता चहा प्यायचा आहे तुम्हाला. तुम्हीच तर म्हणे चहा मांडून घे म्हणे. हा चला मांडला म्हणलं चहा पिऊन घ्या चला.
ओ, तू का पागल झाली आहे बाबा? हा आता म्हणलं गणपती जवळ जेवण करायला जायचं आहे म्हणलं मला. हा ना तू म्हणतो आता चहा पे म्हणतो. हा तू का पागल झाली आहे का? हा पोटामध्ये भूक राहीन का चहा पिल्यावर? नाही नाही चहा तू पिऊन घे, मी आता ते डायरेक्ट म्हणलं गणपती जवळ जेवायला जातो.
तर मग मांडायलाच काय लावला चहा प्यायचा नाही होता तर? हा तिथं म्हणलं किती वाया गेलं मटेरियल, साखर गेली वाया, दूध, चहा पत्ती, गॅस. हा आता काय करा म्हणलं त्या चहाचं एवढ्या?
ओ काय लाख रुपयाचा मटेरियल गेला म्हणलं बाया, तर बोलू राहिली आहे तू. हा जा म्हणलं अंदर.
काय शांताराम काका आमंत्रण आहे म्हणलं जेवण करायला गणपती जवळचं. चल चल लवकर.
वाटच बोलवलं तुम्ही, मी म्हणलं आता पोटी येईनच म्हणलं आता गणपती जवळ जेवण करायला बोलवले. हा अहो, बस इथंच वाटच बोलवलं तुम्ही. झालं का म्हणलं सगळं क्लिअर आहे का? हा तयार आहे ना म्हणलं जेवण? का तिथे गेल्यावर म्हणलं थांबा लागन?
माझी गरजच नाही म्हणलं शांताराम काका. हा सगळ्या लोकांना बोलवणं चालू आहे. हा आता म्हणलं पंक्ता बसतेस.
काय काय केलं आहे रे? हा काय काय आहे म्हणलं ॲटम?
ॲटम सांगणं जरुरी आहे इथं. हा पण तिथं गेल्यावर म्हणलं दिसणंच नाही ॲटम. आता इथं सांगितल्यानं काय होणार आहे? हा तिथं चाल, तिथं तुला काय ॲटम पाहिजे ते सगळं भेटून जाईल म्हणलं. इथं सांगितल्यानं काय होणार आहे का? हा चाल चाल.
ए तरी म्हणलं बरोबर तर सांग बे, कोणते कोणते आयटम आहे म्हटलं, गोड वस्तू कोणती आहे, काय काय आहे थोडं सांगतं.
तर सांगाच लागेल का? जिलेबी आहे म्हणलं, भजी आहे, भात वरण भाजी पोळी कढी आहे म्हटलं अजून. हा त्याच्यात म्हणलं चटणी आहे, लय आहे म्हणलं आयटम. हा पापडे आहे, भरपूर आयटम आहे. आता आमचं काही टाइमपास करू नको इथं, आम्ही चाललो आता सगळ्या गावातल्या लोकांना बोलवायचं आहे. चालेल तिथे.
ठीक आहे जा तुम्ही जा, येतो म्हणलं मी, जा जा. शांते तर आता मी जातो म्हणलं, तो चहा आहे तो तू पिऊन घेजो. हा आता मी जातो म्हणलं, ते पोट्टे आले होते ना आमंत्रण द्याले. आता जाता जाता म्हणलं 5-10 मिनिट टाइमपास होतेस. हा तिकडे म्हणलं सरपंच साहेबाच्या घराकडून तर डायरेक्ट देवलालच्या घराकडे जातो. हा म्हणजे तिकडे आम्ही सोबत चालले जातो म्हणलं जेवण करायला.
काय ना तर ते काय सांगू राहिले आता तुम्ही मला? जा ना आता इथं काही बसून काय करता, जा.
सरपंच साहेब तुम्ही गेले होते ना गणपतीजवळ, मग त्याचा म्हणलं स्वयंपाक पाणी झाला का? महाप्रसादाचा कार्यक्रम झाला का म्हणलं क्लिअर? हो गेलो होतो मग आणि अर्ध्या घंट्या पहिलं तर तिकडं सगळं स्वयंपाक पाणी दिसलं मला झालं आहे. हा देबरू म्हणे आता झालंच म्हणे, अर्ध्या एका घंट्यात होऊनच जाते म्हणे आपलं काम, तर बोलून दे म्हणे लोकायले. अजून म्हणलं पोट्टे आले नाही बाबा जेवण करायला बोलवाले. देवलाल भाऊ सरपंच साहेब आता या झाडाखाली बसून काय करता? चला ना, आमंत्रण नाही आलं का? गणपती जवळ म्हणलं जेवण करायला नाही चालत का? गणपती जवळ जेवण करायला आमंत्रण आलं का? हा आम्हाला तर बोलवलंच नाही. हो तुमच्या घरी आमंत्रण गेलं असं ना, तुम्ही आता इथं म्हणलं झाडाखाली बसले आहे तर झाडाखाली येईन का म्हणलं ते बोलवाले? हा चला चला. पण शांताराम भाऊ अजून म्हणलं आमंत्रण दिलाच नाही ना. हा काय म्हणलं तिकडं जेवण करायला यावं आम्ही? हा तुला आमंत्रण भेटला पण आम्हाला नाही भेटला ना.
बाबा इथं काय बसू राहिले म्हणलं झाडाखाली, तिकडे म्हणलं जेवण करायला चालले लोक गणपती जवळ, तुम्ही इथं मस्त बसले झाडाखाली, जा ना जेवण करायला. हो का शांताराम काका, तुझ्या घरी तर आलो होतो मग आमंत्रण द्यायला, मग जा ना.
बे लेका मी जेवण करायला चाललो होतो ना बे, तू या बापाला आणि सरपंच साहेबाला सांगू राहिलो का चला म्हणून जेवण करायला, ते म्हणते आमंत्रणच नाही आला म्हणते. हा तुम्ही गेले नाही होते का हे घराकडे?
त्या घराकडे गेलो होतो. हा सगळं गाव झालं मला सांगून. हा बाबा आपल्या घराकडे गेलो होतो ना. हा तुम्ही काय करता म्हणलं इथं बसून? सरपंच साहेबाच्या घरी गेलो होतो. हा सगळ्याच्याच घरी गेलो. चला लवकर आता, हा जेवण करायला सगळे लोक चालले आहे, चला चला. नाही मी जाऊ का म्हणलं, मला जोरशी लागली. हा तू येतं का म्हणलं मागून? तुला जोरशी लागली तर मला काय कमी लागली आहे? चल मला जोरशी लागली, चल चल लवकर.
भेटलं का मला आमंत्रण आता? पोट्टे मला तुमच्या घराकडे मला आमंत्रण द्यायला गेले होते जेवण करायचं, तुम्ही इथं झाडाखाली बसली आहे. हा तुम्हाला असं वाटते का मला आम्हाला बा इथे भेटला पाहिजे आमंत्रण, असं कसं होईल? देवाचं काम होईन. चला ना लवकर चला ना, सगळे गाव चालले आम्हाला जेवण करायला, तुम्ही इथं बसले, चला चला. ठीक आहे बा चला मग. जबरू लोक कुठे आम्हाला गावातले? हा गावातल्या लोकांना आमंत्रण दिलं नाही का? आम्ही चौघालीच बसून दिलेले का इथं जेवण करायला? कुठे गेले लोक?
राम काका आता एका दमानं म्हणलं कोणाकोणाची वाट पाहत बसन. हा एका दमानं जर वाट पाहत बसलो तर वेळ किती होईल, म्हणून म्हणतो जसे आले तशी देऊ राहिलो जेवण करायले.
पोट्टे तर म्हणे मग आणि सगळं गाव चाललं म्हणे जेवण करायला, इथं आम्ही चौघ जण बसलो आले को. हा खोटं काले बोलले बे? हा एका एकाले एका एकाले देणं परवडते का बे? हा एकच म्हणलं लंबी पंगत बसून द्यायला पाहिजे होती, काम खतम. 4 4 5 5 10 10 लोक बसू राहिले आले को. हा कवा म्हणले खतम होईन म्हणलं पंक्ता.
म्हणजे साहेब लोकांना म्हणलं मोठी सवय बेकार. हा मस्त चालले लेकाचे गणलत गुणलत उठत बसत कोणासंग बोलत. हा जसे आटलं पाटलं लेकाचे घरचे. हा बोलवलं म्हणलं 2 घंट्या पहिले गावातल्या लोकायले, अजून याचा पताच नाही. म्हणून मी ना असं सोचलाय डायरेक्ट जसे जसे येते लोक तसे तसे म्हणलं तेले पंक्ता वाढून द्यायचे बस.
मग आता करायचं का म्हणलं आम्ही चौघांना सुरुवात करायची का म्हणलं थांबायचं अजून? हा
मग आता काय म्हटलं त्याच्यात? हा करा ना सुरुवात करा ना जेवण करायले, सगळं झालं म्हणलं वाढून तुम्हाला. हा सगळं तर तयार आहे तुमच्या पात्रायामध्ये. हा करा म्हणलं सुरुवात करा ना.
पूजा की झाली का म्हणलं गणपतीची? कामाला जेवण करायला देऊ राहिले का? आरती वारती झाली ना गणपती, सगळं झालं का म्हणलं व्यवस्थित काम? का जेवण करायला भिडू राहिले का आम्हाला?
राम काका पूजा झाली गणपतीची, आरती झाली, सगळं झालंय म्हटलं, त्याची काही टेन्शन आहे नाही. हा ना 10-15 लोक जेवण करून बी गेले, आता तुम्ही आले तुम्हाला बसवला इथं, म्हणून म्हणतो तुम्ही बी जेवण करायला सुरुवात करून द्या. म्हणजे थोडे थोडे निपटत निपटत म्हणलं सगळे गाव म्हणलं निपटून टाकायचं आहे जेवण करायचं.
गणपती विसर्जन कवा ठेवलं आहे म्हणलं जबरू?
गणपती विसर्जन का शुक्रवारी म्हणलं, शुक्रवारी या दहाव्या दिवशी म्हणलं आपण विसर्जन करून टाकू म्हणलं गणपतीचं. हा सगळं गावाला म्हणलं आव्हान करून सांगून द्यायचं का कोणी वावरात बा कामं करायला जाऊ नका, आज म्हणलं बा गणपतीचं विसर्जन आहे तर सगळे बा गावात राहा लागन ना. हा तर शुक्रवारी करून टाकू म्हणलं.
तुला गणपतीचं जेवण बी म्हणलं का नाही गुरुवारीच ठेवायला पाहिजे होतं. हा आता थोडंसं म्हणलं लवकर ठेवून दिलेलं आहे काय? गणपतीचं जेवण म्हणलं गुरुवारी ठेवायला पाहिजे होतं आणि शुक्रवारी म्हणलं विसर्जन करायला पाहिजे होतं. जमत नाही होतं का तसं?
शांताराम काका टायमावर म्हणलं खूप धावपळ राहते, कुठं कुठं जमते म्हणलं ते महाप्रसाद तेव्हा नाही जमत, म्हणून या 2-4 दिवसा पहिलेच म्हणलं महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणलं उरकून टाकला मी ना. काय करता म्हणलं तेव्हा, हा इकडं एक पैते एक तिकडं पैते, कोणी लक्ष देत नाही, म्हणून थोडंसं म्हणलं लवकरात लवकर करून घेतलं आपलं काम क्लिअर होऊन जाते.
डीजे विजे सांगितलंय का म्हणलं विसर्जनासाठी? ढोलो ओलो डीजे विजे काही सांगितलंय का म्हटलं? का सांगसूनच म्हणलं असं हा शांती शांतीनं?
काय म्हटलं शांताराम काका, डीजे विजे तर नाही सांगितलं, पण ते लहान लहान म्हणलं ते लाऊडस्पीकरचे जे बक्षे आहे म्हणलं ते सांगून दिले वाजवासाठी मनोरंजनसाठी. डीजे न कसं आहे, डीजे कोण नाही सांगितलं, डीजे न म्हणलं दुसऱ्याला त्रास होते. कसं आहे, जे म्हातारे बुढे राहते म्हणलं त्याचे काना म्हणलं कमजोर राहते, त्याच्या कानानं ऐकायला जात नाही, हा दुसऱ्याला त्रास राहते, तब्येत खराब राहते, दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे ना आपल्यापासून. हा म्हणून म्हणलं ते डीजे काही सांगावं नाही. हा डीजे न दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे ना.
म्हटलं जबरू 100% गोष्ट म्हणलं तू याली खरी आहे म्हटलं. हा कसं आहे साईडचे जे घर आहे म्हणलं त्याला परेशानी होती ना. हा त्याला त्रास झाला नाही पाहिजे. कोणाच्या घरी म्हणलं बिमार माणूस राहते, म्हातारा माणूस राहते, हा कोणाच्या घरी म्हणलं लहान लहान पोरं राहते, त्रास होते ना मोठ्या मोठ्या त्या आवाजानं. त्याच्यापेक्षा म्हणलं हे बरं राहिलं म्हणलं, लहान लहान ते लाऊडस्पीकर सांगून दिले ते बरं आहे म्हणलं.
काय तर का तो हा काय म्हणलं दुसऱ्याला त्रास देऊन काय करता? हा आपल्या खुशीसाठी म्हणलं दुसऱ्याला त्रास देऊन काही फायदा आहे का? हा आपली खुशी जर करायची असेल तर जंगलात म्हणलं ते डीजे घेऊन जायचे, ते जंगलात म्हणलं वाजवायचे, आपली जर खुशी काढायची आहे. हा दुसऱ्याला काय त्रास द्यायचा आहे, म्हणून हे बरं मग आपलं काम.
चांगलं केलं म्हणलं जबरू. हा जेवढं म्हणलं साधारण शांतीपणे जर केला आपला कार्यक्रम तेवढं म्हणलं व्यवस्थित बरं राहते न लोकही नाव घेते आपलं. चांगलं आहे, चांगलं आहे.
चला म्हणलं आता तुम्ही जेवायला सुरुवात करा. हा करा म्हणलं तुम्ही सुरुवात करा जेवायला. या म्हटलं मित्रांनो आमच्या गणपती जवळच्या जेवणाला सुरुवात झाली आहे. हा आता म्हणलं 10-15 लोकांचं जेवण झालं आहे. आता म्हणलं शांताराम काका, देवलाल काका, सरपंच साहेब, इकडे म्हणलं शिवलाल भाऊ, हे सगळे म्हणलं जेवण करायला बसले. तुम्ही या म्हणलं, तुम्हाला आमंत्रण आहे, या लवकर. या मग आता तुम्ही बी या म्हणलं जेवण करायला, तुम्हाला आमंत्रण आहे. आता नाही तर मग म्हणा का आमंत्रण दिलं नाही झबरू ना. ठीक आहे, आमच्या गणपतीचं जेवण चालू झालं आहे, लवकरात लवकर या म्हटलं. आणि शुक्रवारी आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि चला मग आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये. हा तेव्हा म्हणतो नमस्कार.